हॅलो, का हो, कुठे? कसलं एक्स्ट्रा काम? हा, कधी कामाला नाही जात, दांड्या मारता. आज तुम्हाला एक्स्ट्रा काम आहे? तुम्हाला काय वाटतं, मला माहित नाही आज गटारी आहे? हे बघा, सरळ घरी यायचं, सरळ घरी यायचं. 5 मिनिटात घरी पाहिजे मला. राहिला कुठे हा बाबा? 5 मिनिटात येतो बोलला. हा, ह्याला आज नाही गटारात लोळवलं ना, मग सांगते याला मी बरोबर. हॅलो, हा, तुमचे 5 मिनिटं झाले नाही का अजून? काय नका चिकन खाऊन येऊ, सगळं बनवलंय घरी. चिकन बिकन, मटन मसाला, बिर्याणी सगळं बनवलंय. घरी येऊन जेव्हा जेवढं पाहिजे. हा, ही काय हालत केली टी शर्टची? हा, गटारी म्हणजे गटारात गेलेले लोळायला.
अगं बायको, ते तसं.
अगा बायको ते तसं. तिकडे बघून काय बोलता? इकडे उभी आहे मी, इकडे उभी आहे. कुठला मित्र? हा, सगळ्या जगाची गटारी तुम्हीच करणार आहे का? असं असं चालताय, चालायचं सुद्धा नाही त्या माणसाला. झोपून घ्या. हा, लोक मंदिरात जात आहेत, श्रावणी सोमवार करायला मंदिरात जात आहेत. हा बाबा चाललाय ढोसायला. गप बसा आता. तुम्ही मला काय बोलले काल? श्रावण लागला की मी दारूला हात नाही लावणार, मच्छी मटनला हात नाही लावणार, बोललेले की नाही?
अगं ते काय आहे?
ते हा हे नका करू. तुम्ही एक तर दारू सोडा, नाही तर मला सोडा. बोला, काय करायचं?
हे घे तुझी बॅग.
हे काय?
दारू तर नाही सोडणार मी.
मला सोडणार?
हं.
बॅग दे नाही? नाही.
5 मिनिटात जाऊन येतो ग मी.
चला, माझ्यासोबत चला गटारी करायला.
गटारी करायला?
गटारात लोळवतं तुम्हाला? तुमची गुरमी नाही गेली ना? चला.
अरे.